नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं Gyan express या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सर्वनाम व त्याचे प्रकार. सर्वनाम नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ तो, ती, ते, त्याला, आम्ही, आपण, मी, मला, स्वतः, तुम्ही इत्यादी. सर्वनामाचे 6 प्रकार पडतात. एक आहे पुरुषवाचक सर्वनाम, 2 दर्शक सर्वनाम, 3 संबंधी सर्वनाम, 4 प्रश्नार्थक सर्वनाम, 5 सामान्य अनिश्चित सर्वनाम, 6 आत्मवाचक सर्वनाम. मराठीत एकूण 9 सर्वनामे आहेत. 1 मी, 2 तू, 3 तो, ती, त्या, ते, 4 हा, ही, हे, ह्या, 5 जो, जी, जे, ज्या, 6 कोण, 7 आपण, 8 काय, 9 स्वतः. आणि परीक्षेत विचारलं जातं मराठीत एकूण किती सर्वनामे आहेत, तर त्याचं उत्तर आहे 9 सर्वनामे. सर्वनामाचे प्रकार. प्रकार पहिला, पुरुषवाचक सर्वनाम. बोलणाऱ्याच्या किंवा लिहिणाऱ्याच्या दृष्टीने जगातील सर्व वस्तूचे 3 वर्ग पडतात. एक आहे बोलणाऱ्याचा, 2 ज्याच्याशी आपण बोलतो किंवा लिहितो त्याचा. ज्याच्याविषयी आपण बोलतो किंवा लिहितो त्या व्यक्तीचा व वस्तूचा. व्याकरणात त्यांना आपण पुरुष असे म्हणतो. आणि या तिन्ही वर्गातील नामाबद्दल येणाऱ्या सर्वनामांना पुरुषवाचक सर्वनामे असे म्हणतात. पुरुषवाचक सर्वनामाचे प्रकार. एक आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, 2 द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम, 3 तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनामातील पहिला प्रकार प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. बोलणारा स्वतःचा उल्लेख करताना जी सर्वनामे वापरतो ती प्रथम पुरुषवाचक सर्वनामे असतात. उदाहरणार्थ मी, आम्ही. मी गावाला गेलो. 2 आम्ही खेळायला गेलो. पुरुषवाचक सर्वनामाचा दुसरा प्रकार द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. ज्याच्याशी बोलायचे त्याचा उल्लेख करताना जी सर्वनामे आपण वापरतो ती द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे असतात. उदाहरणार्थ तू, तुम्ही. 1 तू मला आधी का सांगितले नाहीस? 2 तुम्ही घरी कधी येणार?
पुरुषवाचक सर्वनामाचा तिसरा प्रकार तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. ज्यांच्याविषयी बोलायचे त्या व्यक्ती किंवा वस्तू यांचा उल्लेख करताना जी सर्वनामे वापरतो ती तृतीय पुरुषवाचक सर्वनामे असतात. उदाहरणार्थ तो, ती, ते, त्या. 1 नंबर, तो उंच पर्वत चढून गेला. 2 नंबर, ती अतिशय सुंदर होती. सर्वनामाचा दुसरा प्रकार दर्शक सर्वनाम, इंग्रजीत त्याला म्हणतात डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन. जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम वापरले जाते त्या सर्वनामाला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ हा, ही, हे, तो, ती, ते, ह्या, त्या. 1 नंबर उदाहरण, हा ससा आहे. 2 नंबर, ह्या कोण आहेत? 3 नंबर, ते पुस्तक आहे. 4 नंबर उदाहरण, तो फळा आहे. सर्वनामाचा तिसरा प्रकार संबंधी सर्वनाम, इंग्रजीत त्याला म्हणतात रिलेटिव्ह प्रोनाऊन. वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दर्शवणाऱ्या सर्वनामांना संबंधी सर्वनाम असे म्हणतात. ही सर्वनामे संबंध दर्शवतात. उदाहरणार्थ जो, जी, जे एकवचन, जे, ज्या, जी अनेक वचन. उदाहरण 1, जो चढेल तोच पडेल. उदाहरण 2, जो मेहनत करतो तोच पुढे जातो. उदाहरण 3, जे चकाकते ते सोने नसते. सर्वनामाचा चौथा प्रकार प्रश्नार्थक सर्वनाम, इंग्रजीत त्याला म्हणतात इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन. ज्या सर्वनामाचा उपयोग वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी होतो त्यांना प्रश्नार्थक सर्वनाम म्हणतात. उदाहरणार्थ कोण, काय, कुणाला, कुणास इत्यादी. उदाहरण 1, घरी कोण आहे? उदाहरण 2, तुला काय हवे आहे? कोण, काही काय आहेत प्रश्नार्थक सर्वनामे. सर्वनामाचा पाचवा प्रकार आहे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे. अनिश्चित सर्वनामे म्हणजे ती वाक्यात कोणत्या नामाबद्दल आली आहेत हे निश्चित सांगता येत नाही. व्याख्या बघा, जी सर्वनामे वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी न येता ती कोणत्या नामाबद्दल आली आहेत हे निश्चितपणे सांगता येत नाही तेव्हा त्यांना अनिश्चित सर्वनामे असे म्हणतात. उदाहरण कोण, काय. उदाहरण 1, कोणी कोणास हसू नये. उदाहरण 2, ती काय सांगते आहे नीट ऐका. सर्वनामाचा सहावा प्रकार आत्मवाचक सर्वनाम. व्याख्या, आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा ते आत्मवाचक सर्वनाम असते. याला कोणी स्वतःवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ स्वतः, आपण स्वतःला. उदाहरण 1, मी स्वतः त्याला पाहिले. उदाहरण 2, तो आपण होऊन माझ्याकडे आला.
सर्वनामाचा लिंग विचार. मराठीत मूळ सर्वनामे 9 आहेत. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. यातील लिंगानुसार बदलणारी तीनच. 1 नंबर तो, तो, ती, ते. 2 नंबर हा, हा, ही, हे. 3 नंबर जो, जो, जी, जे. सर्वनामाचा वचन विचार. मराठीतील मूळ 9 सर्वनामापैकी मी, तू, तो, हा, जो ही 5 सर्वनामे वचन भेदाप्रमाणे बदलतात. जसे मीचं आम्ही होते, तूचं तुम्ही होते, तो, ती, तेचं ते, त्या, ती होते. हा, ही, हे सर्वनाम हे, ह्या, ही होते. जो, जी, जे हे सर्वनाम जे, ज्या, जी होते. बाकीची सर्वनामे कोण, काय, आपण, स्वतः रूपे दोन्ही वचनात सारखीच राहतात. सर्वनामाचे लिंग व वचन ते ज्या नामाकरता सर्वनाम आले असेल त्यावर अवलंबून असते. थोडक्यात सर्वनामाचे प्रकार व सर्वनामे. 1. पुरुषवाचक सर्वनामे मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या, ती. 2. दर्शक सर्वनामे हा, ही, हे, हे, ह्या, ही, तो, ती, ते, ते, त्या, ती. 3. संबंधी सर्वनामे जो, जी, जे, जे, ज्या, जी. 4. प्रश्नार्थक सर्वनामे कोण, काय. 5. सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे कोण, काय. 6. आत्मवाचक सर्वनामे आपण, स्वतः.